सगळ्यांना विनंती. आणि आपण आपल्या आता दिलेल्या वेळेपासून दिलेल्या तारखेत सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी एकत्र या. कोणात काही मनभेद रुसवे फुगे असतील तर सोडून द्या. आपल्या जातीसाठी आपण सगळ्यांनी या. कोणी नाही विचारलं तरी स्वतःहून या. मान सन्मान दिला तरी या, नाही दिला तरी या. आपली जात मोठी करू लागू ही विनंती आहे. आणि आपण आपल्या तारखेची जोरदार ताकदीनं तयारी करा ही सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना दुसऱ्या टप्प्यात जे पश्चिम महाराष्ट्रात दौरा होतो यांना विनंती.
पाटील साहेब, तुम्ही वीस तारखेला उपोषण करणार आहात, सात तारखेला तुम्ही दौरा पण प्लॅन केलेला आहे, म्हणजे वीस ते सातच्या दरम्यानच उपोषण होईल. तुम्हाला वाटते तोडगा निघेल उपोषण?
वीस ते सात म्हणजे सतरा दिवस झाले. सतरा दिवस महाराष्ट्रात कुणीच जगू शकत नाही. वीसला जर मी आमरण उपोषणाला बसलो तर ते दहा आणि सतरा दिवस, सतरा दिवस बिना अन्न पाण्याचा माणूसच जगू शकत नाही. आणि मी तरी नाही, कारण मला पहिल्याच खूप वेदना आहे, मी तर जगू शकत नाही. सतरा दिवस एकतर मी नाही त्यांनी जो सोडलं सतराला तर तसंच उपोषण करत मी सात तारखेला रॅलीत जाणार आहे. अठरावा दिवस ह्यो माझा उपोषणाचा रॅलीत असेल, सोलापूर जिल्ह्यात असेल, ॲम्ब्युलन्समध्ये मी जाईल. पण सतरा दिवस तरी हे येत. सरकार आता सतरा दिवस जर मरणाची वाट बघणार असलं तर मग हे सरकारच असू शकत नाही. कारण वीस ते ते सात म्हणजे एकूण सतरा दिवस व्हायलेत कठोर आमरण उपोषणाचे. उपोषणाचे पाणी बी नाही प्यायचं, जेवायचं पण नाही, काहीच नाही. सतरा दिवस बिना अन्न पाण्याचा माणूस जगूच शकत नाही. जगलो सात तारखेपर्यंत तर मी सात तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर जाईल. मेलो तर नाही जायचो, पुढच्या दौऱ्या रद्द होतील.
राज्य सरकारच्या शिष्टमंडळामधले आमदार राजेंद्र राऊत आज आले होते बार्शीवरून. तर नेमकी काय चर्चा झाली, त्यांनी काय सकारात्मक काय सांगितलं असेल?
नाही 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 काय सकारात्मक फकारात्मक नाही, काय नाही, काय आम्ही काय बोललो तर ते आलते आणि काल खरंच बोललो आम्ही. ते त्यांनी सांगितलं तुम्हीच मध्यस्थीला होता, काय दिलं एक महिन्यात? गुन्हे ना मागं केले ना, तिन्ही गॅजेट नाही घेतले ना, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही केली, काहीच नाही. काय केलं? काहीच नाही केलं. गप्प बसले ते, कारण त्यांची चूक आहे, सरकारची चूक आहे, त्यांना गप्प बसावं लागलं.
पाटील, या उपोषणादरम्यान जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभा करणार आहात का? त्यातच ओवैसी यांच्याकडून तुम्हाला प्रस्ताव पण आलेला आहे. काय प्रस्ताव आलेला आहे?
नाही आला प्रस्ताव नाही, आणि मला प्रस्तावातलं कळत नाही. मी हे त्यांना पाठवू शकत नाही, ते मला पाठवू शकत नाही. आपल्या तिकडे आपलं सरळ सरळ साधं काम आहे. तुम्ही एकत्र आहे, आम्ही एकत्र येऊ. दलित, मुस्लिम, मराठा, धनगर बांधव, लिंगायत बांधव, जे जे गरजवंत आहेत एकत्र येऊ आणि आपण लढू. असं असं माझ्या याच्यातलं मग प्रस्ताव आला नाही आणि आला तरी मला त्यातलं काही कळणार नाही.
नाही, त्यांनी त्यांनी असं म्हटलेलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर तुम्ही लढवणार असाल तर एम I am तुमच्या सोबत येणार आहे.
मग आम्ही वीस तारखेला उपोषणाला मी बसतोय, त्या दिवशी तारीख ठरवणार आहे मी की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची किती तारखेला बैठक घ्यायची. महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज त्या दिवशी एकत्र. मी संभाजीनगरच्या कार्यक्रमात सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने यायचे आणि ती महाराष्ट्रातली बैठक समाजाला विचारून, मी ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस समाजाला विचारून ठरवणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे.
ओवैसी यांच्याकडून प्रस्ताव ते त्यांनी बोलून दाखवलेला आहे, तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नाही नाही, त्याला काय प्रस्ताव फिस्ताव, मी म्हणतो कचा कचा एकत्र बसायचं आणि दाना दाना सुरू करायचं सगळ्याकडून, सगळ्यांनी न्याय द्यायचा त्यांना, त्यांना त्यांच्या जातीला, आम्हाला द्यायचा आमच्या जातीला, दलितांना द्यायचा त्यांच्या जातीला, धनगरांना द्यायचा त्यांच्या जातीला, बारा बोल कसं करायचं, सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून लढू आणि सत्ता गोरगरीब देणारे बना. आपण आपल्या जातीला नाही मिळेल, हे नाही देऊ शकत गोरगरीबाला न्याय.
प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झाला आहे. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
ते कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकाचा बांडगुळ्या. हा, माया नादावर नको पडू. हा, तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे, मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. हा, अख्खे राख लागन. हा, तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तो कोण आहे ती? तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला का का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत आहे? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठा लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घालात. तू आम्ही म्हणलो त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्याचा गुख हजार भर आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या घरोघरी मराठ्या ढवळाढवळ करू नको, तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा, लाड्या आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते आणि लय जातेत. हा, तू मला तसल्या मला म्हणजे माझं डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकातीत राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्याल्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि कोय बोचा झाला कोणचा सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्रफडणीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटलं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एस पीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याचे काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. मग आता कुठं शेण खातो कुठं बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटीतो का त्याचा थोका? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आला आता कुठे रे ते? चल इकडे घेते प्रमाणपत्र तू, चल ये इकडं. थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल, असं काम असतं. तो यासारखे थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्रफडणीस. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गोकवर खातो मोठा होतो. हे बघ हे पोरग आहे, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो हा देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोर आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोर? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा. तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळायला घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोर मराठ्याचे? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाड्या का गोड्या आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे सीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कुणबी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो देवेंद्र फडणवीसने सरकारनं आम्हाला? प्रमाणपत्र नसणारा लाभ घेता भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण रे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तो या तोंडावर मुत्त मारलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी तू रे बरंच? तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर.
इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारे सांगितलं तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता, आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या, सगळ्या ओबीसीच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसरे एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीची अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला. लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संघ खेटू नको. हा, तुला शा शानपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा वय. देवेंद्रफडणीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्रफडणीस बघतेत का? दिसतेत का रे कोणाला? बघत आहेत कधी? प्रेस जर बघत असले ना देवेंद्रफडणीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्यात. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्रफडणीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्रफडणीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्रफडणीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आत्ताच्या आता चौथ्यांदा सांगतोय आता. मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाही. त्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका, आमचे मारामाऱ्या लागलेल्या आहे. मराठे जर खवळले ना गय करणार नाहीत. चलो धन्यवाद.
एक, एक हिंदी.
नको नको, मला हिंदीत नाही येत ना जास्त. आताच बैठक.
नहीं नहीं, हाँ, जरांगे जी, आपने दो सौ अट्ठासी सीटों के ऊपर महाराष्ट्र में चुनाव लड़ने का ऐलान किया है. इसी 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 मराठी.
ते बारसकरांची गाडी पैठणमध्ये जाळली, आता आंदोलन करताय पंढरपूरमध्ये, सॉरी, बारसकरांची, बारसकर.
कोण?